तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहे, बरे का? तर आजची रेसिपी आहे, रेसिपीचं नाव सांगताय काय मम्मी? रेसिपीचं नाव?
रेसिपीचं नाव आहे कडवंच्याची रेसिपी.
हां, कडवंच्याची रेसिपी गावाकडची हो का. कढई भरून डायरेक्ट. हां, आणली होती मम्मी, गेलती रानात. आज काय टाकाय गेलती?
मटेरियल टाकायला.
हां, मटेरियल टाकायला गेलती तेव्हा रानात घावल्या ह्यांना कडवंच्या.
हां,
तर आणले ह्यांनी काय पिशवी भरूनच आणले एकदाच.
कडवंच्या आणल्या. जावा जावा न्या.
हां, जावा जावांनी जावा सगळे घेऊन आले कडवंच्या तिथनं रानातल्या. तर बघा.
छान असे कडवंच्या करूया आपण आता.
हां, तर आता कडवंच्या पाण्यात टाकून घ्यायच्या पहिल्या, त्याचं शेंडा बुडका सगळा काढून टाकायचा आणि करायच्या कडवंच्या पाण्यात.
नीट केले ते मी, नीट करून ठेवले ते माहिती का?
मग तीच की म्हणूनच म्हणलं.
आता ह्याच्यात थोडंसं लसूण पण टाकून घेऊ आपण ह्याच्यात.
बाई.
कांदा टाकूया. शिगडीवर शिगडीवर स्वयंपाक आहे.
हां, शिगडीवर स्वयंपाक.
हा, तर हे घेऊया आपण ह्याच्यात कडवंच्या टाकून. कांदा लाल झाला या.
आता त्याला असं हलवून घ्यायचं. मटकीची डाळ टाकली नाही त्यात.
टाकायची या.
आजीचा फोन आलता, कडवंच्या घेऊन ये मला म्हणून.
तिला लय खा वाटते त्या कडवंच्या.
तिला लय आवडते त्या असलं कडवंच्या खायचं म्हणलं.
कडवंच्या बघून लगेच म्हणायला लागले कडवंच्या घेऊन ये मला.
जाती काय?
हम्म?
जाती काय घेऊन?
मी वय जवळच तर गेली पण असती.
हा,
तर टाकूया आपण डाळ मटकीची.
मटकीची डाळ टाकायची.
एक चमचा मीठ टाकून घेऊया.
मीठ त्याला हलव की बाई, हलव.
टाकते हलवते.
तिखट कसं टाकायचं ते बघा तुमचं तुम्ही.
एवढंच राहिलंय बिना औषधात. सगळ्याला औषध आहे पण ह्याला औषध नाही.
हा,
तिखट टाकलं ह्याच्यात.
इसमें तिखट टाकणे का?
आपण घेऊया ह्याला हलवून चांगलं.
हलवा की मग.
ही भेटत नाही, लय महाग आहे माहिती का ही?
ओय, लय महाग नाही, लय डेंजर महाग आहे.
लय महाग आहे त्या कडवंच्या. ही भेटायचे लय मुश्किल आहे.
शहरात शहरात तर असलं काहीच भेटत बी नाही.
कुणा कुणाला तर माहिती पण नाही त्या कडवंच्या म्हणजे काय आहे ते.
मग काय आहे, विचारते ती कडवंच्या कुठं लागते, त्या झाडाला का वेलाला?
हम्म. हा, एक एक कमेंट होती, मी पहिला पण व्हिडिओ एक टाकला होता.
<laughs>
कडवंच्या कुठं लागते ते असं, म्हणजे काय कायचं म्हणणं आहे.
म्हणजे त्यांना माहित नसावं असा अर्थ त्याचा.
पण छोटासा येल असते बघा रानात कोसरत ती, आणि त्याला लागते ते ही शेंग म्हणजे कडवंच्या.
हा, कडवंच्या
छान लागते त्या खायला.
छान लागते त्या. हादग्याची फुलं पण बिना फवारायची असते ती गे.
त्याला पण फवारा नाही.
ती बी बिन फवारे, त्याच्या शेंगा पण छान लागते त्या खायला.
हम्म.
पाणी कशाला टाकते या?
थोडासा थोडा टाकू दे, शिजाय तर पाहिजे की. आता टाकूया टाकून शेंगदाण्याचं. बंद केली, बंद शिगडी.
मी म्हणलं अचानकच काय झालं.
नाही, मी बंद केली या. कोथिंबीर कुठे गेली?
असेल.
आता टाकूया आपण ह्याच्यात कोथिंबीर.
कोथिंबीर राहिली त्यात. त्यात घेतली कोथिंबीर टाकून. आहा.
आता ह्याच्यावर घेऊया. आहा करायला काय झालं?
लय आहा, लय भारी वास यायला त्याचा.
वाशा लागला का? आता ह्याच्यावर घेते ताट झाकून आता.
लय छान. पहिल्यांदा पप्पा लवकर आले ते घरी बाई. आज पहिल्यांदा लवकर आले ते घरी. आश्चर्य वाटलं बाबा मम्मीला.
लवकर आलं नाही तर कशाला तर पळत आले ते काय तर घेण्या यायला आला असते रे.
<laughs> ताट झाकून ठेवायचं. बसलं का?
ताट झाकूया आता ह्याच्यावर. आता ह्याला एक 10 मिनिटासाठी आता ह्याला वापरून देऊया असंच.
ओके.
आता आपण कडवंच्या झाल्या असलेल्या आपण ह्याचं ताट काढून घेऊया बाजूला. छान अशा वापरल्या त्या बघा कडवंच्या. हे का वापरल्या चांगल्या. आता आपण ह्याला साईडला काढून घेऊया बाजूला. आमची गावाकडची रेसिपी कडवंच्याची कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. कुणाकुणाला आवडते, कुणाकुणाला नाही आवडत. आता काढून घेते बघा बाजूला. आता ही आता लागली ते इजा लावायला लय. आबाळ पण यायला टिपकायला लागले थोडं थोडं.
झाली का भाजी? झाली ना? मग द्या की ताटात आता.
वाढवतो जेवायला. ठीक आहे,
द्या मग.
मग देऊ बस का एवढं?
आहा, इतकी थोडी, इतकी थोडी.
बस की.
हो ताटात बघा. तर कडवंच्याची भाजीची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
कुणा कोणाला माहिती नाही त्यांनी आमच्या यूट्यूब चॅनलवर जावा आणि त्यांनी मी उद्या सकाळ रेसिपी टाकणार आहे कडवंच्याची.
हां, आज
त्यांनी उद्या सकाळ
कसं का असं टाकायची आहे तर तर टाक बघा.
जावा आणि बघा, खूप भारी लागते बरं का, बिना औषधाची कडवंच्याची रेसिपी आणि कडवंच्या.
रेसिपी.
तर मी खाऊन बघते आता.
हां, चांगली झाली आहे, मी सांगते तुला इथनं. कशी का असेना पण भाजी छान लागते.
छान झाले.
तर आमची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, टाटा, बाय बाय.